नमस्कार. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्ही दिवसाची सुरुवात गरम पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून करू शकता. तर मला खूप प्रश्न आले की ह्याचा फायदा काय आहे. तर बेसिकली हे तुम्ही जर का नियमितपणे केलं तर तुमच्या आतड्यांची शक्ती वाढते, त्याच्यानंतर नियमितपणे पोट साफ करायला मदत करतं, गॅसेसवर चांगलं काम करतं, त्याच्यानंतर शरीरातील सगळ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांची कार्यक्षमता वाढवतं, मेंदू, डोळे आणि आपल्या ज्या ज्ञानेंद्रिय आहेत ह्यांना ते पोषण देऊन त्यांची ताकद वाढवतं. आणि जे वयस्कर लोक आहेत ज्यांचं नीट पोषण होत नसेल किंवा ज्यांना अन्न नीट जात नाहीये आणि जे दूध पचवू शकतायत त्यांना हे गरम दुधात थोडंसं तूप घालून चांगला फायदा दिसतो.